Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत कोरोना पीडितची आत्मकथा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माझे नाव नमन चव्हाण आहे. मी एका खाजगी बँकेत कामाला आहे. आजच्या जवळपास 4 महिन्यांअगोदर मी कोविड-19ने संक्रमित झालो होतो. या कठीण रोगाने मी कसा संक्रमित झालो आणि कसा या रोगातून बाहेर आलो याबद्दलची माहिती मी आपणास सांगणार आहे. त्यावेळी हा व्हायरस भारतात फार जास्त प्रमाणात पसरला नव्हता. देशभरात एका दिवसात फक्त 100 ते 200 रुग्ण आढळत होते. अशातच एके दिवशी सकाळी मी झोपेतून उठलो तर संपूर्ण शरीर दुखत होते. थोडाफार ताप देखील जाणवत होता. संपूर्ण देश लॉकडाऊन केलेला होता, परंतु बँकेत कामाला असल्याने मला कामावर जाणे भागच होते. मी उठलो, आंघोळ न करता तयार होऊन कामाला गेलो. चेहऱ्याला मास्क आणि सोशल डिस्टन्सिंगची सवय तर झालीच होती. संध्याकाळ होत होत ताप आणखीनच वाढला. शेवटी घरी जाण्याआधी मी आमच्या फॅमिली डॉक्टरांना भेटून जाण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळी काम संपल्यानंतर मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर साहेबांनी मला ताप कमी करण्यासाठी काही औषधे दिली. घरी आल्यावर जेवण करून औषधे वगैरे घेऊन मी झोपी गेलो, परंतु औषधांच्या माझ्या शरीरावर काहीही उपयोग झाला नाही. सकाळी तब्येत एवढी खराब झाली की मी माझ्याकडून उठलेच जात नव्हते. शरीर तापाने पूर्ण गरम झाले होते. यासोबत सर्दी खोकला देखील जाणवत होता. कुटुंबातील सदस्यांनी मला रिक्षाद्वारे सरकारी दवाखान्यात नेले. तेथे डॉक्टरांनी कोरोना टेस्ट करण्यास सांगितले. मी खूप घाबरलेलो होतो. काही वेळाने टेस्टचे रिपोर्ट आले. मी कोरोना पॉझिटिव्ह होतो. आता तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. भीतीने मी थरथरू लागलो. मला वाटायला लागले की आता माझ्या मृत्यूची वेळ आली आहे, कारण त्यावेळी प्रसारमाध्यम व अनेक लोकांनी कोरोनाला एवढे वाढवून सांगितले होते की कोरोना म्हणजे मृत्यू एवढेच मला माहीत होते. यानंतर मला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आले. माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना आयसोलेशन सेंटरमध्ये वेगळे करून ठेवण्यात आले. दवाखान्यात माझ्या आजूबाजूला अनेक पेशंट होते. त्यांपैकी काहींची स्थिती माझ्यापेक्षा अत्यंत बिकट तर काही माझ्यापेक्षा चांगल्या स्थितीत होते. मला ॲडमिट केल्याच्या पहिल्याच दिवशी वॉर्डमधील एक पेशंटचा मृत्यू झाला. त्यांना पाहून तर मी अधिकच भ्यालो, परंतु स्वतःला धीर देत राहिलो. डॉक्टर साहेब दिवसातून 2 वेळा येऊन सर्व पेशंटची तब्येत पाहत असत. याशिवाय दवाखान्यातील कर्मचारी, वॉर्ड बॉय आणि नर्सेस 24 तास सर्व पेशंटची काळजी घेत असत. त्यांच्या या मदतनीस स्वभावामुळे मला खूप धीर मिळाला.
माझ्या बेडसमोर एक वृद्ध गृहस्थ होते. ते देखील कोरोनाने संक्रमित होते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर पुसटशी देखील मृत्यूची भीती नव्हती. त्यांना इतके प्रसन्न पाहून मला खूप आश्चर्य वाटायचे. 2 दिवसानंतर जेव्हा मला आधीपेक्षा बरे वाटायला लागले तेव्हा मी त्यांच्या जवळ गेलो व त्यांना त्यांच्या प्रसन्नतेचे कारण विचारले. तेव्हा त्या बाबांनी मला सांगितले, बेटा, जीवन मृत्यू तर परमेश्वराच्या हातात आहे. विनाकारण चिंता करून आपण आपले आरोग्य खराब करीत असतो. म्हणून मी चिंता करणे सोडून जे क्षण मला मिळाले आहेत त्यांना आनंदाने जगतो आणि नेहमी खुश राहण्याचा प्रयत्न करतो. त्या आजोबांचे हे उत्तर ऐकून माझ्यात खूप धैर्य निर्माण झाले. मी विचार करू लागलो की जर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने कमी रोगप्रतिरोधक क्षमता असलेले हे गृहस्थ इतके आनंदी आहेत, तर मी तर अजून तरुण व धष्टपुष्ट आहे. मला कोणत्याही रोगाला अजिबात घाबरण्याचे कारण नाही. यानंतर मी दररोज सकाळी त्या आजोबांसोबत एक्सरसाइज व योगासन करू लागले. काही दिवसांनी त्या आजोबांचा घरी जाण्याचा दिवस आला. मी खूप आनंदी होतो. आजोबा अतिशय निरोगीपणे आपल्या घरी गेले. याच्या 2 दिवसानंतर माझे देखील 15 दिवस पूर्ण झाले व माझी देखील सुट्टी करण्यात आली. यानंतर मी माझे संपूर्ण कुटुंब घरी आलो. आमच्या कॉलनीतील लोकांनी टाळ्या वाजवून आमचे स्वागत केले. त्यांचे हे प्रेम पाहून आमचे डोळे भरून आले. मला खूप आनंद होता की मी कोरोनासारख्या रोगाला हरवून घरी परतलो होतो. हे सर्व शक्य झाले फक्त आणि फक्त माझ्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे. यानंतर एक गोष्ट मी कायम लक्षात ठेवण्याचा निर्णय घेतला की आयुष्यात कितीही मोठे संकटे असो, नेहमी सकारात्मक राहावे आणि परमेश्वरावर विश्वास ठेवावा. आज जे काही लोक कोरोनाशी लढत असतील त्यांना माझा सल्ला आहे की घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही. फक्त स्वतःवर आणि डॉक्टरांवर विश्वास असू द्या. एक दिवस तुम्ही देखील पूर्वीप्रमाणे स्वस्थ आणि निरोगी व्हाल. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.